नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती किनवट, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली तीनशे एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे छप्पन रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जाता एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे पाच क्विंटलची, जात आहे लोकल, किमान दर भेटले सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली एक हजार छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आर्वी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली चारशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.